नमस्कार, महाराष्ट्र हवामान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज मित्रांनो एकोणवीस मे आणि उद्या वीस मे. आज आणि उद्या पूर्वमोसमी वादळी पावसाचा जोर राज्यात कायम राहण्याची शक्यता आहे. आजही महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांना मध्यम ते जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, तर उद्या देखील काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज आणि उद्या राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांमध्ये उद्या वीस मे पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये आज दुपारनंतर जोरदार पावसाची शक्यता आहे. एकदम थोडक्यात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती करतो पुढे जाण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यात पूर्वमोसमी पावसाच्या सरी कोसळत आहे. उन्हाचा चटका देखील कमी अधिक होताना आपल्याला बघायला मिळत आहे. राज्यात उकाडा देखील कायम आहे. विदर्भासह मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात आजही काहीसा वातावरणात बदल राहील, परंतु दक्षिण कोकणाच्या काही परिसराला आजही जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मागील चोवीस तासामध्ये जळगाव येथे उच्चांकी तापमान बेचाळीस पॉईंट आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. विदर्भ, मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी तापमानाचा पारा चाळीस अंशाच्या वरच बघायला मिळाला, तर म मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आजही आहे, परंतु तुरळक ठिकाणी आहे. तर उद्या देखील राज्यात काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. सद्यस्थितीला मित्रांनो कमी दाबाचे क्षेत्र कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या दक्षिण परिसरापासून तामिळनाडू वगैरे दक्षिण भारताच्या टोकापर्यंत कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे. त्यामुळे मित्रांनो या परिसरामध्ये जोरदार पाऊस होत आहे. बहुतांश भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट, काही भागांना ऑरेंज अलर्ट तर काही ठिकाणी रेड अलर्ट देखील देण्यात आलेला आहे. आज महाराष्ट्रात मुख्यत्वे करून दुपारी आणि दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी जोरदार वादळी पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, चिपळूण तसेच पुणे विभागातील सातारा, कराड, कोल्हापूरचा पश्चिम परिसर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त सांगली, सातारा, कराड, कोल्हापूरचा जो काही एकदम कडेचा पूर्व परिसर आहे या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर. पुणे शहराच्या पश्चिम भागामध्ये ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण फक्त काही ठिकाणी बघायला मिळू शकते. तुरळक ठिकाणी किंवा एक दोन ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता. बहुतांश भागामध्ये मोकळ आणि कोरडं वातावरण पुणे जिल्ह्याच्या पूर्व परिसरामध्ये राहील. नाशिक विभागामध्ये नाशिक, छत्रपती सॉरी अहिल्यानगर तसेच इकडं उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरात देखील वातावरण मोकळं, कोरडं, उष्ण रा राहण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत तुरळक ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते, परंतु पावसाची शक्यता बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर. जिल्ह्यात एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन वाऱ्यासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळू शकतो.
उत्तर कोकणामध्ये मित्रांनो एकोणवीस तारखेला पावसाचा जोर नाहीच्या बरोबर आहे, शक्यता नाहीच्या बरोबर आहे. तसेच मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव शक्यता बहुतांश भागामध्ये नाहीच्या बरोबर मोकळं, कोरडं आणि उष्ण वातावरण राहील. तुरळक ठिकाणी किंवा एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता नाकारता येणार नाही. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये देखील एकोणवीस तारखेला पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर. यानंतर मित्रांनो आपण वीस मेचा अंदाज बघणार आहोत. नागपूर विभागामध्ये एकोणवीस मेला पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर. फक्त एकदम कडेचा जो काही दक्षिण परिसर आहे, कापसी, भामरागड, गडचिरोलीचा दक्षिण परिसर या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होऊ शकतो. वीस मेला काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. चंद्रपूर, गडचिरोली विदर्भातील, इकडं माकोना, देसाईगंज, उमरेड, नागपूर, भंडारा, गोंदिया, घोटी, सौसर, वर्ध्याच्या काही परिसरामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस एकोण वीस मेला दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी या परिसरामध्ये पडण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो दक्षिण कोकणामध्ये देखील पावसाचा जोर, पावसाचा अलर्ट कायम असणार आहे. रत्नागिरी, राजापूर, चिपळूण, तसेच इकडे साखरपा, पटाण, फोंडा, कोल्हापूर, कोडोली, इस्लामपूर, कराड, साताऱ्याचा पश्चिम परिसर या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम, फोंडाच्या आसपासच्या परिसरामध्ये जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये पावसाचे वातावरण राहील विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम पावसाची शक्यता. तसेच इकडं उत्तर कोकणामध्ये पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर. नाशिक विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काहीसं ढगाळ वातावरण बघायला मिळेल. पावसाची शक्यता तशी नाहीच्या बरोबर. तुरळक ठिकाणी हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर. संध्याकाळपर्यंत विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणी ढगाळ वातावरण, ढगाळ वातावरण असल्यामुळे एखाद्या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यात देखील वीस मेला पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर. नागपूर विभागामध्ये वीस मेला बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. अमरावती विभागामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये एकदम कडेचा जो काही दक्षिण परिसर असणार आहे, तसेच नागपूर विभागालगतचा भाग असणार आहे, या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. हेच वातावरण मित्रांनो विदर्भात जे बनलेलं आहे ते रात्रीपर्यंत दक्षिणेकडे सरकणार आहे. त्यामुळे चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये रात्रीपर्यंत पावसाचा जोर राहण्याची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट एकोणवीस मे आणि वीस मेची. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.